तर मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. आवाज कलाकारांचा या यूट्यूब चॅनलवरती मी rajkiran koli आपल्या सर्वांचा आवडता गायक, निवेदक, समालोचक सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पुन्हा एकदा खेकडे पकडायला आलोय. आज आपल्यासोबत जोडले गेले स्टार यूट्यूबर ज्यांचे 1.75 लाख सबस्क्रायबर आहेत आणि सर्वांना माहीत आहे तो का स्टार आहे. सातत्याने घेतली जाणारी मेहनत आणि व्हिडिओसाठी अतोनात प्रयत्न. तर मी त्याला तुमची ओळख करून देतोय. ॲक्च्युली त्यांची ओळख करून द्यायची गरज नाही, तरी तुम्हाला भेट घडवून देतोय. ते म्हणजेच आपल्या आजच्या गेस्टचं, म्हणजेच ज्यांचं नाव आहे श्री देवेश पाटील. देवेश, तुमचं स्वागत आहे. काय सांगाल आमच्या आजच्या व्हिडिओबद्दल?
आजची मजा वेगळीच आहे. तर दादासोबत मी पहिल्यांदा आलेलो आहे. भरपूर दादाचे व्हिडिओ बघल्या, चिंबोऱ्या तर तुम्हाला माहिती आहे भरपूरच पकडतात. आज जरा वेगळी मजा आणि वेगळा अनुभव, कारण का दादाच्या सोबत जरा होडीवरती चिंबोरे पकडायची मोठी गोष्ट आहे. आणि दादाला थोडा सपोर्ट करा, जरा व्हिडिओ शेअर करत जा जरा जास्ती.
तर मित्रांनो, ज्या पद्धतीने देवेश पाटीलने सांगितलं की आमच्याही चॅनलला सपोर्ट करा, तर जरूर सहकार्य करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा, एखादा यूट्यूबर स्टार होतो, घडतो, त्यावेळेला तो स्टार असा रात्री आपोआप घडत नाही. असं म्हटलं जातं की एका दिवसाने कोणाचं आयुष्य बदलत नाही, परंतु एक दिवस आयुष्य नक्की बदलतं. तर त्यांचं आयुष्य कसं बदललं आणि ज्या पद्धतीने त्यांनी 1,75,000 सबस्क्रायबर पूर्ण केले, तर देवेश, आपण आज मोठ्या उच्चांकावरती आहात, 1,74,000 तुमचे सबस्क्रायबर आहेत. तर सुरुवात कशी केली होती?
सुरुवात ना मित्रांनो एकदम कटिंग होती, कारण का मी जेव्हा चालू केला ना ते ऑलरेडी माझे 2000 होते, तिथपासून मी चालू केला. स्टार्टिंगला असंच आपली व्हिडिओ टाकतं, नाही चालत, कोण सपोर्ट नाही करत, तर असं असं करत मी मला 7 महिने झाले टोटली. त्याच्यानंतर कुठेतरी माझे व्हिडिओ व्हायरल झाले आणि पुढे गेलो मी आस्ते आस्ते. मग त्याच्यानंतर एका हप्त्यामध्ये माझे 50,000 झाले, दुसऱ्या हप्त्यामध्ये 1.5 लाख झाले डायरेक्ट. एवढे लवकर एवढा सपोर्ट भेटला, मला वाटलंही नव्हतं मी एवढ्या लवकर पुढे जाणार. तसंच दादाला पण थोडा सपोर्ट करा. आणि जेव्हा आम्ही लांब लांब जातो ना कंटेंट बनवासाठी, आता आलोय मी दादासोबत, कधी व्हिडिओ पण नाही होत, कधी कधी कंटेंटच नाही भेटत, मग तेव्हा भरपूर मूड ऑफ होते, कारण का एवढा लांब लांब जायचा, भरपूर लांब लांब जायला लागतो.
तेच म्हणजे माझा पुढचा प्रश्न देवेशसाठी तोच असेल, कारण आपण बघा आमचंही तसंच होतं, कधी कधी बऱ्याच लांब जातो आणि तिथं गेल्यानंतर कंटेंट फुकट जाण्याचे बरेच मार्ग आहेत. सर्वात पहिला तर मच्छी न मिळणं, त्याच्यानंतर हां मच्छी चिंबोरे किंवा जे काय असतं ते नाही मिळणं हा सर्वात पहिला कंटेंट फुकट जाण्याचा मार्ग असतो.
आणि कधी कधी तर चिंबोऱ्या पण नाही भेटत आपल्याला.
दुसरा कधी कधी मेमरी कार्ड वगैरे ब्लॉक होणं किंवा मेमरी कार्ड खराब होणं. तर देवेश, तुमच्यासोबत असं कधी झालंय का?
माझ्यासोबत झालेले आहे नवीन नवीनच मित्रांनो. स्टार्टिंगला माझा फोन जेव्हा पाण्यामध्ये भिजला तेव्हा मला 4,500 रुपये खर्च आला. दुसऱ्यांदा भिजला तेव्हा 13,000 रुपये खर्च आला. असं माझ्यासोबत 2 वेळा झालेला आहे. तिथपासून मग मी थोडा आता सांभाळून व्हिडिओ काढतो, कारण का भरपूर खर्च येतो अशा गोष्टी झाल्यावर आपल्यासोबत.
तर बघा मित्रांनो, सर्वांना मजा वाटते की मच्छीचे व्हिडिओ अगदी सहज बनतात, फुकटमध्ये बनतात तर फुकटमध्ये नाही बनत. मोबाईल कॅमेराज आणि आमचे जे कॅमेरेज आहेत त्यांना खूप जपून काम करावं लागतं. तर जरूर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही बघा जो काही नाश्ता आहे तो आम्ही पटकन संपवून घेतो,
आता जरा नाश्ता करून घेतो. दादानी काहीतरी नाश्ता आणलेला आहे, खाऊ पिऊ ना जाऊ फक्त टाकायला मग.
जाऊया. आणि पाणी आता होत आलंय, काही 5 मिनिटात आपल्याला जायला लागेल, वेळ आपल्याकडे नाही आहे. तोपर्यंत आम्ही लगेचच जॉईन करतो, तोपर्यंत स्टे ट्यून. Thank you. तर मित्रांनो चला आता वेळ झाली आपल्याला फक टाकायची. देवेश आपला ब्लॉगिंगसाठी बसलेले आहेत आणि त्यांचे मित्र नयन, आणि आपण आता मोठी महालक्ष्मी इथं ठेवतोय. तर जाऊया मित्रांनो आता आपण फक पालवायला, चेक करूया काय मिळते. फक टाकून झालेले आहेत, आता आपण एकदा पालवून बघूया काय येते. खरं तर थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळं चिंबोरे जास्त नाही आहेत. आणि मुख्य म्हणजे काल पाऊस पण पडलाय रात्री, त्याच्यामुळे सांगू शकत नाही आपल्याला काय मिळेल. तर मित्रांनो त्या दिवशी आम्हाला खुबे भरपूर येत होते, कारण पाणी अजून पाहिजे तसं उठलं नव्हतं, उधाण चालू झालं नव्हतं आणि ताजे घास असल्यावर भरपूर खुबे येतात आणि फक पण खूप वजन लागतो. असं वाटतं मोठा चिंबोरा आला की काय. सुरुवातीला खूप कंटाळा दिला खुब्यांनी, नंतर मात्र थोड्या चिंबोऱ्या आल्या. तर मित्रांनो बऱ्याच उशिरानंतर आम्हाला एक छोटीशी चिंबोरी आली. तिथून मात्र सुरुवात झाली चिंबोऱ्या यायची. पहिली चिंबोरी होती बोवणीची, म्हणून मी छोटी होती तरी पण घेतली. त्याच्यानंतर मग थोड्याशा मीडियमच्या आल्या. एका खोशीमध्ये आम्ही घुसलो, तिथं थोड्याशा मीडियमच्या चिंबोऱ्या आल्या, थोडं बरं वाटलं. हळूहळू मग चिंबोऱ्या यायला सुरुवात झाली. एक छोटी आले, ते आपण सोडूया, मीडियमची ठेवूया. आणि मग पुढे मग मी देवेशला सांगितलं तू फग उचल आता, तुझ्या हाताने आपण लक चेक करू. मित्रांनो देवेश भाईने कसा काढला बघा, देवेश भाई ऑन फायर, कसा काढला बघा देवेश भाईनी.
आली ये लाल डंगे ये आला आला काहीतरी भारी आलाय. साईज आणि क्वालिटी बघा, क्वालिटी बघा. देवेशभाईने काढलाय कुर्ला, काढलाय काम. आहा आली.
तर बघा मित्रांनो, जे आपल्याला चिंबोऱ्या भेटलेल्या ते सर्व काढून घेतो. बघा किती चिंबोऱ्या आहेत आपल्याला, मस्त एकदम भेटलेले आहेत. काम 25 आहे मित्रांनो. असं नाही की भेटले नाही, भेटल्या भरपूर भेटल्या, पण तरी पण जसं पाहिजे होते ना तसे भेटले नाही. इकडे बघा आपल्या चिंबोऱ्या.